रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण अनंत महाराज कांडके हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. या माध्यमातून तुम्हाला दररोज तीन ते चार व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. त्या व्हिडिओद्वारे सध्याची चाललेली वास्तव परिस्थिती, आपल्या जीवनामध्ये आपण कशा पद्धतीनं जीवन जगतो आणि त्या त्या वास्तव परिस्थितीमध्ये कशानं तुम्हाला पुढं जायचे, याच्यावर आपण रोज तीन चार असे व्हिडिओ वेगवेगळ्या माध्यमातून बनवणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे तर त्या माध्यमातून तुम्हाला एक सांगायचं आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये आपण कशी प्रगती केली पाहिजे. आता दहावी आणि बारावी, आजच्या व्हिडिओचं आपलं टायटल असणार आहे दहावी आणि बारावीला परीक्षेला जाताना. दहावीचं वर्ष आणि बारावीचं वर्ष हे आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचं असते. आता काही दिवसामध्येच दहावीच्या परीक्षा चालू होणार आहेत, तर विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यास केल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये पेपर सोडविताना कशी आपण सुरुवात केली पाहिजे. आता एकवीस तारखेपासून ते बावीस तारखेपासून या परीक्षा चालू होणार आहेत. मग परीक्षेला जाताना आधीची पूर्वीची तयारी ती आपण करायला पाहिजे. पूर्वीच्या प्रश्नपत्रिका, चालू प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका या पद्धतीनं आपण त्या परीक्षा सोडवल्या पाहिजेत. आणि दहावीमध्ये आपण ऐंशी टक्केच्या पुढेच आणि नव्वद टक्के नव्याण्णव टक्केच्या आत मार्क हे आपण मिळवायलाच पाहिजेत. हे जर आपला बेस चांगला ठेवला तर भविष्यामध्ये आपल्याला खूप चांगलं होणार आहे. कारण हे जग बदललेलं आहे. शिक्षण ही काळाची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आत्ताच ते बरोबर आहे. जीवनामध्ये काही नसलं तरी चालेल, परंतु शिक्षण हे आपण शिकायलाच पाहिजे. अनेक संतांनी सांगितलेलं आहे शिक्षणाचं हे महत्त्व खूप आहे. जगद्गुरू तुकोबारायांनी सांगितलं, तुका म्हणे सायास करीती अभ्यास. तुकोबारायांनी सांगितलं की अभ्यास केल्यानंतर तुमचं हे जीवन हे शंभर टक्के बदलणार आहे. तर तुम्ही पूर्वीपासूनच तयारी ठेवा. दहावीचा जे पाय आहे, अकरावी आणि बारावी आणि ग्रॅज्युएशन हे करत असताना तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या देखील तयारीला आतापासून लागू शकतात. आपण जीवनामध्ये जर ठरवलं की I P S बनायचं आहे, यू पी एस सी करायची, कलेक्टर व्हायचं आहे, हे तुम्ही होऊ शकतात. त्याकरता तुम्हाला काय करावं लागेल, एक नियोजन करावं लागेल आणि परीक्षेला जाता जाताना परीक्षा ही चांगल्या पद्धतीने ही द्यावी लागेल. जीवन जगत असताना, परीक्षेला सामोरं जात असताना जो कालावधी, आता पुढल्या महिन्यापासून सर्व क्षेत्रातल्या परीक्षा ह्या चालू होणार आहेत, त्यापूर्वी आपण अभ्यासाचं हे नियोजन हे ठरवायला पाहिजे. त्या त्यावेळेस जर चांगल्या पद्धतीनं अभ्यास जर केला तर आपण जीवनामध्ये यशस्वी बनावं लागते. जर तुम्हाला जीवनात यशस्वी बनायचं असेल, चांगला जीवन जगायचं असेल तर शिक्षणाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. शिक्षण ही खूप काळाची गरज आहे, त्याच्याशिवाय कुठेही पुढं जाऊ शकत नाहीत. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही सर्वजण चांगल्या परीक्षा द्या. दहावीला बारावीला जाताना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.